नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचे व्हिडिओ घेऊन आले एकाच मेजरचे 4-5 ब्लाऊज असतील तर ते कसे कट करायचे आणि काम कसं सोपं करायचं, तर तेच आज व्हिडिओ घेऊन आले. तर सगळ्यात आधी हे बघा, अस्तर 2 असो, 3 असो, 4 असो, तर हे बघा एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी जर मोठा अस्तर असेल थोडंसं, कारण अस्तरची लेंथ कमी जास्त असू शकते, पन्ना छोटा मोठा असू शकतो, तर जो मोठा पन्ना असेल तर ते खाली ठेवायचं आहे कापड मोठ्या पन्न्याचं. तर हे मला रेड थोडंसं मोठं वाटतंय, हे बघा इकडे थोडंसं जास्त वाटतंय म्हणून मी रेड खाली ठेवलं आहे. हे बघा, तर कापडाचा पन्ना कमी जास्त असतो, त्यामुळे जो मोठा पन्नावाला असेल तर तो पीस खाली ठेवून घ्यायचा आहे. वरती मी तर आता मला हे एका मेजरचे 3 कट करायचे आहेत. 4 असतील तुमचे तर तुम्ही 4ही ठेवू शकता. तर हे बघा 1, 2 आणि हा 1, 3. तर हे पहा, तर मी हे मार्किंग तुमचं जे मेजरमेंट असेल त्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे अस्तरवर. तर हे बघा, मी हे एकाच मेजरचे 3 ब्लाऊज आहेत, तर त्याचं हे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि कापडही मॅनेज होतं या पद्धतीने जर तुम्ही हे केलं. हे बघा, माझ्याकडे बंद साईड आहे, इकडे ओपन साईड आहे. तर हे बघा, ह्या साईडला मी बाही काढले. तर या पद्धतीने ह्या साईडला जर बाही काढली तर कापड खूप म्हणजे कापड मॅनेज होतं व्यवस्थित. हे बघा, बाही निघून इथे जे उरलं त्यात कटोरी काढले आणि बाकीचे पार्ट हे बघा, इथे बॅक पार्ट काढून इथे योगपट्टीला बरोबर जागा होते, तर इथे योग पट्टी निघते आणि ह्या स्पेसमध्ये हा एक फ्रंटचा हा एक स्पेस निघतो. आणि हे बघा, हे एवढं कापड उरतं सुद्धा. तर मोठी साईज असेल हेवी तरीसुद्धा हा ब्लाऊज बसू शकतो. असं जर कापड मॅनेज केलं तर ह्या पद्धतीने हे बघा, तर पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित होतो. तर आता काय करून घ्यायचं आहे, हे बघा कापड एकमेकावर व्यवस्थित ठेवून घेतले अस्तर तिन्ही, मागे पुढे होता कामा नये. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे की तिन्ही ब्लाऊजचं कापड एकमेकांवर व्यवस्थित ठेवलंय की नाही. तर हा बॅक पार्ट आहे, तर तेही एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, हे मी व्यवस्थित करून घेतले. तर इथेही पाहू शकता तुम्ही. तर इथेही चेक करून घ्यायचं आहे, खालचं कापड म्हणजे ह्या लाईनच्या बरोबर येत आहे ना. तर हे बघा, हे थोडंसं माझं इथे कमी वाटतंय, तर हे मी थोडंसं पुढे सरकवते, कारण रेड कापड तिकडून लॉंग आहे आणि इकडून कमी आहे. तर मी हे थोडंसं वरती सरकवून घेते आणि त्याच्या लेवलला घेते. तर हे बघा, आता ते लेवलला आलेलं आहे. तर आता याला टाचणी पिन लावून घ्यायची आहे. जर अस्तर खूप चुरलेले असतील तर प्रेस वगैरे करून घ्या आणि मगच मार्किंग करा. तर मी टाचणी पिन लावून घेते. तर हे पहा, मी सगळीकडे टाचणी पिन लावून घेतलेले आहे. तर इथे आता हा मेजरचा ब्लाऊज आहे, तर मेजरच्या ब्लाऊजने गळा उंची टाकते. तर माझी पद्धत पहा गळ्याची उंची टाकण्याची. तर हे बघा, तर इथे शिलाई मार्जिन ठेवून गळा उंची टाकते. जर तुमचा डिझायनर गळा असेल एखादा, तीनपैकी एखादा समजा डिझायनर शिवायचा असेल तर त्याचं मार्किंग करून घ्यायचं नाही आहे, तो भाग तसाच असाच काढून घ्यायचा आहे. तर आता ह्यांचे तिन्ही नेक गोलच ठेवायचे आहेत, त्यामुळे मी तिघांचं एकदाच मार्किंग करते. पण समजा तुमच्या क्लायंटचे समजा 4 ब्लाऊज आहेत आणि त्यातला एक डिझायनर बनवायचा आहे, तर एक पीस म्हणजे तुम्ही हे असं कटिंग करून एक पीस काढून घेऊ शकताय डिझाईन करण्यासाठी, म्हणजे गोल कट न करता. तर आता ह्यांना तिन्ही माझे गोलच गळा हवा आहे त्यांना, त्यामुळे मी गोलवर मार्किंग करून घेतले. तर आता आणि हे बघा, ह्या कडा कधीच घ्यायच्या नाही आहेत शिलाईमध्ये, म्हणजे आपल्या कापडामध्ये मार्जिनच्या, कारण ह्या कडांमुळे ना फिनिशिंग खूप खराब होते. तर मी अजिबात घेत नाही, या कडा काढून टाकते कडेच्या अस्तरच्या ज्या कडक असतात त्या. तर जे मार्किंग केले तिथूनच मी कट करणार आहे आणि हे अजिबात घेत नाही आहे मी. तर आता ह्याचं कटिंग करायचं आहे. तर काम खूप सोप्या पद्धतीने होतं. तर इथे ह्या बघा फ्रंट आर्महोलचा सेप दिला आहे, त्यामुळे अजून इथे एवढं कापड वाचलं आहे. हे बघा, तर ही कटोरी इथे येऊन अजून इकडे आपलं कापड वाचू शकतं. पण आता हे मी मार्किंग केलं आहे. तर हा आर्महोलचा आतला सेप आहे आणि हा बाहेरचा आहे फ्रंटचा. तर मी मार्किंग करून घेते फ्रंटवर आणि आता कटिंग करते. तर अशा आपले, पण यासाठी कैची आपली चांगली हवे, धार हवे कैचीला.
तर हे पहा, बाहीचं कटिंग झालेलं आहे. तर आता योक पार्ट कट करून घेऊयात. तर असे एक एक पार्ट कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी कैची मात्र धारदार हवे. हे बघा, योक पट्टी पण कटिंग झालेली आहे. तर आता बॅक पार्ट कट करूयात असा. तर हा पहा, बॅक पार्ट सुद्धा कटिंग झालेला आहे. तर आता ह्याचा नेक कट करायचा आहे. जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर एक भाग, समजा एका ब्लाऊजला डिझाईन करायचे आहे तर हा एक भाग काढून घ्यायचा आहे आणि मग जे तुमचे गळे असतील ते कट करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे याचा नेक कट करते, तिन्हीचा एक साथच करते. तर बघा, नेकसुद्धा कट झालेला आहे आणि आता हे दोन पार्ट राहिले तर ते सुद्धा कट करून घेते. तर अजून एक आयडिया दाखवते तुम्हाला. जर हे तिन्ही आता तीन पीस आहेत, तीन एकदाच असे कट होत नसतील, तुमच्या कैचीने धारदार नसेल, असे तिन्ही एकदाच कट होत नसतील तर आता हा एक पीस उचलायचा आहे. तर हा ग्रे कलरचा आहे, ते दोन्ही पीस मी उचलते, जे मार्किंग आहे ते, आणि त्या मार्किंगने कट करते. हे बघा, म्हणजे पटपट फास्ट होतं जर कैचीला धार नसेल तरच सांगते. तर हा ग्रेचा मी एक पीस कट करून घेतला. तर हे बघा, आता ह्याच लाईनने आपल्याला खालचे दोन पीस कट करायचे आहेत. जर कैचीने कापलं गेलं नाही तर, कट नसेल होत तरच सांगते. तर एक पीस उचलून मी आधी वरचा कट करून घेतला ग्रे आणि मग ग्रीन आणि रेड कट केले. हे बघा, तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकताय जर धार नसेल तर. तर हे पहा, ह्यामध्ये मी क्लिअर कट दाखवते तुम्हाला, तिन्ही एकसाथ कट नसतील होत तरच दाखवते. तर हे बघा, हा मी जे मार्किंग केले तर हा एकच ग्रे पीस उचलते. हा बघा, एक ग्रे पीस उचलते. हे बघा, ग्रेच्या मधून हे बघा कैची. तर हा बघा, हा ग्रे मी कट करते आधी, म्हणजे कधी कधी जर धार नसेल व्यवस्थित तर तिन्ही कट नाही होत. तर हे बघा, तर ग्रेचं मार्किंग आहे तेच कट करते मी.
तर बघा, हा एक पीस झाला कट. आणि आता हे मग आता तुम्ही पाहिजे तसे दोन खालचे एक साथ कट होऊ शकतात. धार नसेल तरच सांगते, म्हणजे अजून ही एक पद्धत दाखवली मी की धार नसेल तर परत तुम्हाला प्रॉब्लेम नको की आता तीन मी एकत्र कट करते खरे पण होत नाहीत, मग आता काय करायचं, तर साठी दाखवते. तर हे पहा, आपले सगळे पीस कटिंग झालेले आहेत, तेही एक साथ. हे पहा, ग्रे, ग्रीन आणि रेड असे तिन्ही झालेले आहेत. तर आता आपण 3-4 एकाच वेळेला कट केल्यामुळे थोडंसं म्हणजे जो खालचा पीस असतो तर थोडासा एक्स्ट्रा कटिंगमध्ये येतो, तर ते एक्स्ट्रा असेल ते असं कट करून टाकायचं आहे. नंतर सर्व कटिंग झाल्यावर हे बघा, हे थोडं थोडंसं एक्स्ट्रा असतं, हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यात, तर हे असं थोडंसं एक्स्ट्रा वाटलं तर ते कट करायचं आहे, म्हणजे तसंच ठेवून द्यायचं नाही आहे. तर असं सगळ्या पिसांमध्ये असं थोडंसं एक्स्ट्रा वाटलं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, तिन्ही ब्लाऊज एकाच वेळेला कटिंग झालेले आहेत, हे पहा. तर असे तुम्ही 3-4 एकाच वेळेला कटिंग करू शकताय, जास्त काम असेल तेव्हा, म्हणजे जास्त असेल तेव्हाही, आणि खरंच काम खूप पटकन होतं. तर आता एकाच वेळेला आपले 3 ब्लाऊज कटिंग झालेले आहेत. तर आता हेच मी मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर तुम्ही मेन फॅब्रिकवर कट करून घ्या, तर ते मी आता दाखवत नाही तुम्हाला ह्याचं कटिंग. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.